शिक्षण घेत असताना खरे शिक्षण नावाचा एक पाठ होता. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, विद्यार्थ्यांच्या गुणांना अनुसरून दिलं जाणारं शिक्षण म्हणजे खरं शिक्षण. आणि तेव्हा मला ते खरं शिक्षण समजलं, परीक्षा दिली, अभ्यास केला, चांगल्या गुणांनी पास देखील झालो. परंतु कालांतरानं विस्मरणात गेलं ते खरं शिक्षण आणि विस्मरणात गेलं खरं शिक्षण बाबतचं माझं मत. आणि तेच विस्मरणात गेलेलं शिक्षण परत एकदा समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण या आपल्या देशामध्ये शिक्षण म्हणजे फक्त चांगली टक्केवारी मिळवणं, शिक्षण म्हणजे चांगली नोकरी मिळवणं एवढाच त्याचा अर्थ उरलेला आहे. परंतु शिक्षण हा यशस्वी जीवनाचा मूलमंत्र असतो. शिक्षण हे माणसाचा सर्वांगीण विकास करत असतो. शिक्षण हा देशाचा जबाबदार नागरिक बनवत असतो. ज्या शिक्षणाला आपण वाघिणीचं दूध म्हणतो त्याच वाघिणीच्या दुधाचं आपल्या देशामध्ये खिचडी झालेली आहे. आणि त्या खिचडीमधून जर शिक्षणाचं महत्त्व आपल्याला टिकून ठेवायचं असेल तर खऱ्या अर्थानं त्यासाठी जो पर्याय मला, तुम्हाला आणि देशाला दिसून येतो तोच पर्याय विषयाच्या रूपाने तुमच्या समोर मांडण्यासाठी उभा आहे. मी सांकेतिक कॉलेज कोड क्रमांक 4 आपल्या समोर विषय मांडतो आहे, एक राष्ट्र एक शिक्षण. विषयाची मांडणी करत असताना दुरूनच डोंगर साजरे असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन एक राष्ट्र एक शिक्षण म्हणजे काय समजून सांगण्यासाठी उभा आहे. One nation one education, अर्थातच एक राष्ट्र एक शिक्षण म्हणजे 14 वर्षाखालील देशातील सर्व मुलांचा अभ्यासक्रम हा सारखा असला पाहिजे. मग तो विद्यार्थी CBSE शाळेमध्ये शिकत असो, ICSE मध्ये शिकत असो, कुठल्या गुरुकुलाच्या शाळेमध्ये शिकत असो किंवा मदरसा कुठेही शिकत असो, त्याचा अभ्यासक्रम हा सारखा असला पाहिजे. कारण संविधानामध्ये 21A मध्ये सांगितलेलं आहे की शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे. मग जे शिक्षण मूलभूत अधिकार आहे ते सर्वांना समान शिक्षण मिळायला पाहिजे. मग आपल्या या देशामध्ये गुरुकुलामध्ये वेगळं शिक्षण, मदरसामध्ये वेगळं शिक्षण, CBSE, ICSE वेगवेगळ्या राज्याच्या वेगवेगळ्या स्टेट बोर्डमध्ये आणि प्रायव्हेट इंग्लिश स्कूलमध्ये जर वेगवेगळा अभ्यासक्रम असेल तर समान शिक्षण कुणाला मिळतंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. आणि जर ही पद्धती लागू केली तर होईल असं, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि गुवाहाटी पासून द्वारकापर्यंत सगळ्यांचा अभ्यासक्रम हा सारखा राहील. याच्यामुळे पुढे जाऊन मला सांगावं असं वाटतं, संविधानामध्ये कलम 16 मध्ये असं सांगितलेलं आहे की शिक्षण म्हणजे शिक्षणामध्ये सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे. मग आपल्या देशामध्ये समान संधी मिळत आहे का, हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. म्हणजे कसं, मंत्र्याच्या मुलाला वेगळं पुस्तक, संत्र्याच्या मुलाला वेगळं पुस्तक, IPS, IAS, doctor, collector सगळ्याला वेगवेगळं पुस्तक शिकवलं जातं. मग त्या गरीब लेकरांच्या पुस्तकाला स्टेट बोर्डमध्ये ढकललं जातं. मग समान संधी मिळत आहे का, हा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. कारण हा मुद्दा सातत्याने चर्चेमध्ये येत आहे. याचं कारण असं आहे की समान संधी मिळायला पाहिजे, समान शिक्षण मिळायला पाहिजे. कारण हा मुद्दा 2011 मध्ये सुद्धा तमिळनाडू सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये मांडला होता. परत 2020 ला देखील हा मुद्दा अश्विनी कुमार उपाध्याय यांनी सुप्रीम कोर्टामध्ये मांडला होता. परत 2022 ला सुद्धा हा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्यात आला. त्याच्यानंतर सातत्यानं हा मुद्दा चर्चेत आहे. याचं कारण असं आहे, या मुद्द्यामध्ये समान शिक्षण मिळणार आहे. या चर्चेमुळे देशातील समान संधी मिळणार आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि जर हे धोरण लागू केलं तर याचे फायदे असे होतील, या देशामधील जातीवाद, भाषावाद, कट्टरवाद याचबरोबर प्रेम वाढेल. जे साने गुरुजींनी सांगितलं होतं, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, सगळे धर्म विसरून माणसं प्रेमानं वागायला लागतील, हा त्याच्यामधला महत्वाचा फायदा आहे. याच्याही पुढे जाऊन सांगतो, अंबानी, टाटा, बाटा, बिर्ला, गरीब, श्रीमंत प्रत्येकाच्या लेकराला समान संधी मिळेल, कुणावर अन्याय होणार नाही. परंतु आपल्या या देशामध्ये सीबीएसई ची परीक्षा, सीबीएसई मध्ये विद्यार्थी आणि स्टेट बोर्ड मधले विद्यार्थी नॅशनल एक्झाम म्हणजेच नीट आणि IIT देतात, परंतु त्याचा पॅटर्न हा सीबीएसई नुसार असतो. मग स्टेट बोर्डामधल्या विद्यार्थ्यांना ते अवघड जातं. मग याच्यामध्ये त्यांची चूक आहे का? त्यांची गरीब परिस्थिती आहे म्हणून त्यांना स्टेट बोर्डामध्ये जावं लागतं आणि सीबीएसई मध्ये साधारणपणे चांगल्या घरचे लेकरं असतात म्हणून त्यांना चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घ्यायला मिळतं. मग ही फार मोठी शोकांतिका आहे की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा गरीब श्रीमंत प्रत्येकाला चांगला आणि अधिकार मिळायला पाहिजे. कारण या आपल्या देशामध्ये जर आपण आपल्या महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये इंग्लिश स्कूलमधल्या मुलांना मराठी भाषा सुद्धा व्यवस्थित येत नाही. मराठी इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्याला गेलं आणि त्याला म्हणलं 45 रुपये दे, तर त्याला 45 म्हणजे कळत नाही. त्याला म्हणावं लागतं प्लीज गिव्ह मी 45 रुपीज. म्हणजे आपली जी मातृभाषा आहे ते सुद्धा आपण हळूहळू विसरत चाललेले आहे. याच्याहूनही जो महत्वाचा फायदा मला तुम्हाला सगळ्यांना वाटतो, जर शालेय वयापासून जर विद्यार्थ्यांना 14 वर्षाखालील विद्यार्थ्यांना जर सारखं शिक्षण, समान शिक्षण दिलं गेलं तर लहानपणापासून विद्यार्थी हे कुठल्या मी गावाचा आहे, कुठल्या तालुक्याचा आहे, कुठल्या जिल्ह्याचा आहे किंवा कुठल्या राष्ट्राचा आहे म्हणण्यापेक्षा मी सर्वप्रथम एक भारतीय आहे असं म्हणत त्यांच्यामध्ये देशभक्ती, राष्ट्रभक्ती सुद्धा जागृत झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. याच्याहूनही पुढे जाऊन सांगायचं म्हणलं तर ही धोरण लागू करत असताना काही समस्या, काही अडचणी देखील आपल्याला येतील. कारण हे फक्त याच्यामधला अभ्यासक्रम हे फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर शिक्षकांसाठी देखील नवीन असेल. मग ते शिक्षक व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांना शिकू शकतील का? आणि जर त्यांची वेगळी ट्रेनिंग घ्यायचं म्हणलं तर विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि यांच्या ट्रेनिंगमध्ये जो गॅप पडेल ते कसा भरून काढायचा हा देखील मुद्दा माझ्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. कारण प्राथमिक जे स्टेट बोर्डामधील शाळा आहे त्या शिक्षकांना पहिलेच केंद्र सरकारनं वेगवेगळ्या योजनेमध्ये अडकून टाकलेलं आहे. आता आपल्या केंद्र सरकारनं one nation one ration, one nation one tax, one nation one election यासारखे फुसके बारे लावायचं काम केलंय. पण असे फुसके बारे लावण्यापेक्षा one nation one education यासारखी जर सुरसुरी लावली तर त्याला पेटायला जरी वेळ लागला तर पेटल्यानंतर आजूबाजूचं वातावरण जे आहे ते प्रकाशमय केल्याशिवाय राहणार नाही. पण याचा जे विरोध करत आहेत ते विरोध करणारी मंडळी ही ट्युशन, कोचिंग आणि स्कूल माफिया आहे, ज्यांनी आपल्या देशामध्ये शिक्षणाचा बाजार करून ठेवलेला आहे. शिक्षणाचं पावित्र्यता कुठेतरी कमी केलेली आहे. यांचा विरोध बघतो तेव्हा मला दोन ओळी आठवतात. मत चिरागों को हवा दो, ये बस्तियां जल जाएगी. मत चिरागों को हवा दो, ये बस्तियां जल जाएगी. अरे माना कि पानी में भी आग लगा सकते हो तुम, मगर इन मगरमच्छों के साथ ये नन्ही मछलियां भी जल जाएगी. जर तुम्हाला वाटत असेल या देशातील गोरगरिबाची लेकरं शिकली पाहिजे, त्यांना शिक्षणाचं महत्व समजलं पाहिजे, त्यांना जर शिक्षणाचं महत्व समजलं, ती जर जास्त प्रमाणात शिकायला लागली तर देशातील बेरोजगारी, गरिबी सुद्धा हळूहळू दूर झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचं महत्व म्हणजे करोडपत्यापासून सर्वसामान्य मजुराच्या लेकराला सुद्धा समान शिक्षण मिळेल. मग हे शिक्षणाचं जे महत्व आहे ते प्रत्येक गरीबाला समजलं पाहिजे. जे मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना दिलं ते सुद्धा शिक्षण होतं, पण त्याच्यापासून संस्कार बाहेर पडले. मग आपल्या या शिक्षणामधून सुद्धा कुठेतरी संस्कार बाहेर पडायला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यापासून समता, बंधुता, न्याय आणि गरीब लेकरांना याच्यामधून जे न्याय मिळण्याची आपण गोष्टी करतो त्या सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेताना प्रत्येक गोष्टीचा जर विचार केला तर ही जी योजना आहे ही गरिबांच्या फायद्यासाठी आहे आणि आत्मसात करण्यात यावी, अवलंब करण्यात यावी, एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.